श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपुष्यामृत योग जो 22 तारखेला आलेला आहे, तर या दिवशी स्त्रियांनी कोणती कामे करावीत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या पतीची, आपल्या मुलांची, आपल्या कुटुंबाची भरभराट होते. त्याप्रमाणेच या दिवशी कोणत्या चुका या आपल्याकडून होता कामा नयेत याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. 22 फेब्रुवारी 2024ला आहे गुरुपुष्यामृत योग आणि हा योग जो आहे तर तो सकाळी 7:05 सुरू होणार आहे आणि सायंकाळी 4:42 संपणार आहे. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो अत्यंत खास असा योग मानला जातो. या दिवशी आपण कोणतेही जर काम सुरू केले तर ते पूर्णत्वाला जाते. एखादे काम जर आपले अडकलेले असेल आणि जर ते आपल्याला पुन्हा सुरू करायचे असेल तर गुरुपुष्यामृत योगासारखा दुसरा शुभमुहूर्त नाही, कारण या योगावरती अडकलेले काम जर आपण पूर्ण केले तर ते जे काम आहे तर ते नक्की सफल होत असते. गुरुवार जो आहे तर तो गुरुग्रहाच्या अंमलाखाली असणारा दिवस आहे आणि गुरुग्रह जो आहे तर तो सर्व ग्रहांचा राजा आहे. तसेच पुष्य नक्षत्र जे आहे तर ते सर्व नक्षत्रांमध्ये श्रेष्ठ नक्षत्र मानले जाते आणि जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तर तेव्हा हा गुरुपुष्य योग जो आहे तर तो बनत असतो आणि हा दुर्मिळ योग क्वचितच येत असतो. ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तसेच ईश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा पूजापाठ करण्यासाठी हा जो योग आहे तर तो उत्तम असा योग मानला जातो. हा योग खूप कमी येत असतो, त्यामुळे या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन हे अत्यंत शुभ आणि फलदायी असते. आपले नशीब पलटवणारा, दारिद्र्य दूर करणारा, आर्थिक परिस्थिती सुधरवणारा असा हा गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृत योगाप्रमाणेच शनिपुष्यामृत, रविपुष्यामृत तर हे सुद्धा दुर्मिळ जे शुभ योग आहेत तर हे सुद्धा योग जे आहेत तर ते अतिशय चांगले असे योग मानले जातात. तर या गुरुपुष्यामृत योगावरती स्त्रियांनी म्हणजेच घरातील गृहलक्ष्मीने, कर्त्या स्त्रीने काही कामे ही मात्र आवर्जून करायची आहेत, ज्यामुळे त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. आता ही कामे कोणती तर ही पाहूया. सकाळी उठल्याबरोबर आपल्या मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडायचं आहे. आपला जो मुख्य दरवाजाचा उंबरठा असतो तर ते आपल्या पितरांचे स्थान मानले जाते आणि आपण जेव्हा त्यावरती पाणी शिंपडतो तेव्हा आपले जे पितर आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. आणि जेव्हा आपल्यावरती पितरांचा आशीर्वाद असतो तर तेव्हा आपल्या घराची जी प्रगती आहे तर ती होत असते. आणि जर आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळाला नाही तर आपल्याला पितृदोष लागतात आणि पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर आपल्या मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडायचं आहे. आपला उंबरठा जो आहे तर तो स्वच्छ फडक्याने पुसून घ्या. तसेच तुमचा मुख्य दरवाजासुद्धा तुम्हाला ओल्या स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायचा आहे.
आणि तुमच्या मुख्य दरवाजाबाहेरचा जो परिसर आहे तर तो सुद्धा स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर तुमचे स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे एक शुभ चिन्ह आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिक या चिन्हाला अतिशय महत्त्व दिलेले आहे. थोडेसे कुंकू ओले करायचे आहे आणि त्याने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढण्याची एक योग्य पद्धत आहे तर त्यानुसार काढायचे आहे. स्वस्तिक काढताना कधीही अधिक चिन्ह अगोदर काढून त्यानंतर स्वस्तिक काढू नये, ही पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. तर स्वस्तिक काढण्याची योग्य पद्धत कोणती, तर तुम्हाला याबद्दलचा एखादा व्हिडिओ यूट्यूबवरती सहज अवेलेबल होईल, तर तो पाहून तुम्हाला जर येत नसेल की स्वस्तिक आपण योग्य पद्धतीने कसे काढायचे तर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून त्या पद्धतीने स्वस्तिक काढू शकता. परंतु स्वस्तिक काढताना ते योग्य पद्धतीने काढावे तरच आपल्याला त्याचे जे काही शुभफळ आहे तर ते मिळत असते. त्या स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला आपल्याला 2 उभ्या रेषा तसेच स्वस्तिकमध्ये 4 टिंब तर हे आपल्याला नक्की द्यायचे आहेत. यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. गोमूत्र, त्यामध्ये हळद आणि त्यामध्ये थोडंसं गुलाबजल किंवा अत्तर तुम्ही टाकू शकता आणि याचं आपल्याला लेपन आपल्या उंबरठ्याला करायचं आहे, ज्यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती आपल्या घरामध्ये येत नाही. तसेच किचन ओट्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, गॅस शेगडीची पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही गॅस शेगडी ठेवता तर त्या ठिकाणी सुद्धा भिंतीवरती अगोदर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि हे स्वस्तिक काढताना तुम्हाला अगोदर तुपाने स्वस्तिक काढायचं आहे, तुपाचा वापर करून स्वस्तिक काढायचं आणि त्यावरून पुन्हा हळदीने स्वस्तिक गिरवायचे आणि पुन्हा त्यावरती कुंकवाने स्वस्तिक गिरवायचे. तर असे स्वस्तिक तुम्ही काढू शकता किंवा फक्त हळदीने किंवा फक्त कुंकवाने काढले तरीसुद्धा चालेल. यानंतर गॅस शेगडीची सुद्धा पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे, माता अन्नपूर्णेचं स्मरण करायचं आहे. माता अन्नपूर्णेची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तुम्ही या दिवशी माता अन्नपूर्णेला कुंकुमार्चन करू शकता, म्हणजे कुंकवाचा अभिषेक करू शकता किंवा तिच्या खांद्यापर्यंत आपण तिला तांदूळसुद्धा अर्पण करू शकतो. तर अशासुद्धा अन्नपूर्णा मातेच्या सेवा आपण या योगावरती करू शकतो. तसेच तुम्हाला गुरूंची सेवा करायची आहे, जास्तीत जास्त गुरूंची सेवा करा. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू तर यांची या दिवशी विधिवत पूजा जर केली तर त्यांचेसुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला काहीही कमी पडत नाही. तसेच तुमची जी कुलदेवी आहे तर तुम्ही कुलदेवीला कुंकुमार्चन करू शकता, कुलदेवीची ओटी या दिवशी भरू शकता. तसेच माता लक्ष्मीसमोर या दिवशी तुपाचा दिवा लावणे तर हे सुद्धा अत्यंत शुभ मानले आहे. तुळशीजवळ तुम्ही संध्याकाळी या दिवशी आवर्जून तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र जे आहे तर ते माता लक्ष्मीचे आसन मानले जाते आणि जेव्हा आपण श्रीयंत्राची पूजा करतो तेव्हा माता लक्ष्मीचा वरदहस्त जो आहे तर तो आपल्यावरती राहतो आणि आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी व्हायला मदत होत असते. या दिवशी आवर्जून तुम्हाला 16 वेळा महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे. आता बघा, सगळ्याच सेवा करणे शक्य होत नाही, परंतु ज्या साध्या सोप्या सेवा आपल्याला होऊ शकतात तर तेवढ्या तुम्ही या योगावरती नक्कीच करू शकता. त्यानंतर आहे ते म्हणजे कनकधारा स्तोत्राचे पठण करावे किंवा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. तसेच श्रीसुक्तमचे पठण करावे.
कारण या योगावरती आपण कोणत्याही सेवा केल्या तर ह्या ज्या सेवा आहेत तर त्या दीर्घकाळ टिकत असतात आणि याचे अक्षय पुण्य हे आपल्याला प्राप्त होत असते. गुरुकृपा व्हावी म्हणून या दिवशी गुरूंची सुद्धा जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तुळशी मातेची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. आवर्जून तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर असं आपल्याला 11 वेळेला म्हणायचं आहे. यानंतर या दिवशी सोन्यांची खरेदी केली जाते. सोने खरेदी करणे प्रत्येकाला शक्य होत नाही, परंतु तुम्ही लहान लहान ज्या देवपूजेमध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत किंवा त्या वस्तूंची खरेदी करू शकता. तसेच सोन्याऐवजी सुद्धा काही मौल्यवान वस्तू आहेत ज्यांची आपण या योगावरती खरेदी केल्याने आपल्या जीवनामध्ये चांगले बदल होतात. त्याचा एक सेपरेट इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. जास्तीत जास्त पुण्य पदरात पाडून घेण्यासाठी जमेल तेवढी सेवा, साधना, उपासना आपल्याला या दिवशी करायची आहे. आता हे झालं की आपण कोणत्या गोष्टी करायला हव्यात. आता या दिवशी आपण काय करू नये, तर या दिवशी तुम्ही कोणालाही पैसे देऊ नयेत. पैसे म्हणजेच लक्ष्मी असते आणि त्यामुळे एखाद्याने आपल्याला कितीही मागितले तरी या दिवशी देऊ नयेत. ज्याप्रमाणे गुरुपुष्यामृत योगावरती आपण ज्या गोष्टी करतो त्याचे फळ आपल्याला मिळत असते, त्याप्रमाणेच या योगावरती जर आपण एखाद्याला लक्ष्मी दिली म्हणजे आपल्याकडले पैसे दिले तर आपल्या हातून लक्ष्मी जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही या दिवशी चुकूनही कोणाला पैसे देऊ नयेत. या दिवशी मांसाहार करू नये, कोणालाही अपशब्द बोलू नये, शिवीगाळ करू नये, घरामध्ये कलह, वाद, भांडण तर या गोष्टी टाळायच्या आहेत. कोणावरतीही रागावायचं नाही. तसेच घरातील गृहलक्ष्मीचा अनादर करू नका. या दिवशी केस धुवू नयेत, फरशी पुसू नये, घराची साफसफाई करू नये, कारण असे केल्याने आपला जो गुरुग्रह आहे तर तो कमजोर होत असतो. त्यामुळे नक्कीच गुरुपुष्यामृत योगावरती काही चुका आहेत ज्या आपल्याला टाळायच्या आहेत.